तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आजचा श्रावण महिन्यातला आहे चौथा दिवस. छान अशी पूजा वगैरे झाली आज आहे, त्याच्यातले त्यात आज गुरुवार आहे. पटपट काम आवरले आणि आज निघालोय मार्केटमध्ये. तर सगळ्यांना माहिती आहे उद्याचा दिवस आहे पंचमीचा आणि पंचमीचं थोडंफार सामान आणायचं आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आपले गणपती बाप्पा एक महिन्यामध्ये येत आहेत, जवळ येत आहेत. तर त्याच्यामुळं जोरदार तयारी गणपती बाप्पाच्या स्वागताची करायची आहे आपल्याला. त्याच्यामुळे म्हणलं चला आज थोडं मार्केटमध्ये जाऊन पाहू की डेकोरेशनचं सामान काय काय आलंय. आणि मेन म्हणजे जमलं तर आज गणपती बाप्पाची बुकिंग पण करून टाकायची आहे का नाही ताई?
हो, टाइम जर मिळाला तर बुक पण करून येऊ, कारण वेळेवर काय होतं म्हणा अशा आपल्याला डिझाईन मध्ये मिळत नाही सगळं. आमच्या इथं अगोदरच खूप बुकिंग होती आणि मग 1-2 दिवस अगोदर गेल्यावर मिळत नाही. दुसरी गोष्ट, डेकोरेशनचं सामान थोडंसं 2-3 वेळा मार्केटमध्ये जाऊन जाऊन घेतलं ना की आपल्याला छान व्हरायटी पण पाहायला मिळते आणि एक चांगलं सामान आपल्याला आपण घेऊन येतो. असं एकदम वेळेवरती गेलं ना की काहीच हाती लागत नाही, सुचत पण नाही.
आणि सुचत पण नाही मेन म्हणजे काय करावं आणि कसं करावं. तर आता गेल्याच्या नंतर थोडं थोडं आयडिया येतील. तर म्हणलं चला आम्हाला पण पाहायला भेटन.
पुण्यात तर खूप छान असे सेट आलेले आहेत, इतके मस्त मस्त येत आहे, इंस्टाग्रामला पण येतं, युट्यूबला पण येतंय.
हा
तर बघूयात त्यांना जर टाइम मिळाला तर पुण्याला पण, म्हणजे शक्यतो नाही सांगू शकत नाही, पण मिळाला टाइम तर मग पुण्यालाच जाऊयात. पण आज एक मार्केटमध्ये चक्कर मारून येऊयात की नवीन काय आलंय मार्केटमध्ये.
हा, तेच म्हणलं आपल्याला बी पाहायला भेटेल आणि तुमच्यासोबत पण शेअर केलं जाईल की काय काय नवीन आलंय आणि काय काय नाही. कारण सगळ्यांनाच, सगळेच जोरदार गणपती बाप्पाची तयारी करत असतात, तर सगळ्यांनाच डेकोरेशन हे ते सगळं आवडतं करायला.
आणि आपल्या सुद्धा डेकोरेशनचे व्हिडिओ जे मागच्या वर्षी आम्ही एक 8-10 व्हिडिओ बनवले होते त्याच्या सुद्धा लिंक तुम्हाला देऊ.
त्याच्यामुळं
आता तसं पाहून तुम्ही घरगुती कमी खर्चामध्ये सुद्धा करू शकता. बऱ्याच अशा आयडिया त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत आम्ही लास्ट इयर, तर त्या लिंक सुद्धा आता मला असं वाटतं आजच्या किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही शेअर करू.
आणि आज मात्र आम्ही दोघीच जणी चाललेलो आहे मार्केटमध्ये. दाजी वगैरे काही सोबत नाहीत आमच्या, त्यांना थोडं काम होतं. आणि मेन म्हणजे आमचे मशीन मॅडम घेतल्यात सर्व्हिसिंग करायला, नीट करायला, कारण ती खराब झाली होती, त्याच्यामुळे तुमच्याशी शेअर करत नव्हता आम्ही स्टिचिंगची व्हिडिओ. आता ही नीट झाली की जसं टाइम भेटन तसं नक्कीच तुमच्यासोबत ब्लाऊजचे स्टिचिंगची व्हिडिओ.
खराब म्हणजे ती कशी खराब झाली, आता घेतलेले 5-6 वर्ष झाले, खराब अजिबात झाली नव्हती. कंटिन्यू तिला काम होतं, कंटिन्यू तिच्यावरती काम केलं मी. पण मध्ये काय झालं, मध्यंतरी खूप दिवस ती बंद राहिली आणि मग बंद राहिलं, आपल्याला माहिती आपल्याला बसून बसून आपली तब्येत कशी होती, तिथं मशीनच आहे. आणि दुसरी एक गोष्ट, लाईटीचा पण आमच्या इथं खूप प्रॉब्लेम आहे. तर एक दिवशी हे झाल्यामुळं लाईटीचं थोडं जास्त पावर आल्यामुळे त्याचा बल्ब पण उडाला, निळाच्या तिथं जो बल्ब असतो तो, आणि ती चाल म्हणजे टीप अशी व्यवस्थित येत नाहीये.
हो
भरपूर खोलून मी प्रयत्न केला पण नाही येते. म्हणलं असू दे जाऊ दे, घेतल्यापासून तिची सर्व्हिसिंगच नाही झालेली, आणूयात करून.
हा तेच ना. नाही, आणि घरच्या घरी आम्ही मशीन स्वतःच नीट करतो, तिला काय प्रॉब्लेम आहे काय नाही लगेच कळतं. टिपा वगैरे नाही व्यवस्थित आल्या काय आल्या तर लगेच कळतं.
पण आता ही दुसरी मशीन आहे, इलेक्ट्रिक मशीन आहे, ती अगोदरची साध्या मशीनीचं करता येतं, पण याच्या प्लेट वगैरे बहुतेक खराब झालेली आहे, त्याच्यामुळे नाही येत. तर चला आता अगोदर मशीन रिपेअरिंगला टाकूया मग मार्केटमध्ये.
हा
चल बस.
तर ते पहा तिकडं जे दिसतंय ते आमचं घर आहे रस्त्याच्या कडेने. पहा कसं दिसतंय इथून, झूम करते.
तर सगळ्यात अगोदर ना म्हटलं चला मशीन रिपेअरिंगला टाकूयात, कसं मग बाकीची shopping होईपर्यंत मशीन रिपेअर होईल. ही मशीन गेले 5-6 वर्ष झाले इतका हिचा वापर केलेला आहे आणि घेतल्यापासून फक्त एकदाच हिची सर्व्हिसिंग मी केली, जे की कंपनी थ्रूच लोक आले होते. त्याच्यानंतरची सर्व्हिसिंग वगैरे काहीही केलेली नाही मी. पण तशीच ती खूप छान चालली आतापर्यंत, तर खूप छान असा वापर झालेला, कुठेही मला अडचण आली नाही. ऑनलाईनच मागवली होती, जसं की मी सगळी डिटेल अगोदर दिलेली आहे. पण आता थोड्या दिवसापूर्वीला थोडासा प्रॉब्लेम झाला, कारण लाईटीचा थोडासा आमच्या इथं प्रॉब्लेम आहे. मला असं वाटतं एकदा चालता चालताच मध्येच जास्त पावर आला आणि त्याच्यानंतर तिला प्रॉब्लेम झाला. तर म्हटलं चला रिपेअर करून घेऊयात. तर ह्या मशीननी मला खूप साथ दिलेली आहे. ज्यावेळेस मी बुटीकचं वगैरे काम करत होते ना उडीसामध्ये, म्हणजे बरंचसं स्टिचिंगचं वगैरे मी काम केलेलं आहे, तर खूप साथ ह्या मशीनीने मला दिली. या मशीनी थ्रू बरेचसे पैसे मी कमवले, पण कधीच काही प्रॉब्लेम आला नाही. पण आज म्हटलं चला, कधी कधी माणसांना प्रॉब्लेम येतो तर मशीनला काय. त्याच्यानंतर मार्केटमध्ये थोडं थोडं चला गणपती डेकोरेशनचं सामान तर आलंच, पण खूप साऱ्या व्हरायटींमध्ये राख्या आलेल्या आहे. सगळीकडे राख्यांचे स्टॉल लागलेले आहेत. त्यानंतर इथे एक छोटंसं मंदिर होतं आणि ह्याच मंदिराच्या बाहेर खूप मोठं राख्यांचं स्टॉल लागलेलं आहे. तर येता जाता ह्या मंदिरामध्ये आम्ही पाया पडत असतो दरवेळेस आल्याच्या नंतर, मार्केटमध्येच आहे.
ते इथं पहा, खूप छान व्हरायटीमध्ये राख्यांचं स्टॉल लागलं होतं त्या मंदिराच्या जस्ट बाहेरच. पण जरी किती राख्यांचे स्टॉल लागले ना तरी पण स्वतःच्या हाताने राख्या एक आम्ही दरवर्षी बनवत असतो. गेल्या वर्षी नव्हत्या बनवल्या फक्त, नाहीतर मग दरवर्षी हातानेच राख्या आम्ही घरी बनवत असतो. आणि ह्या वर्षीसुद्धा रक्षाबंधनला हाताने राख्या आम्ही दोघीजणी बनवणार आहोत, कारण हाताने जी राखी आपण बनवतो ना त्याची एक खुशी वेगळीच असती. तर कार्टून थीममध्ये सुद्धा भरपूर अशा राख्या वेगळ्या वेगळ्या होत्या. तर म्हटलं चला, ध्रुवच्या आवडती डोरेमॉनची राखी एक त्याला घ्यावी. त्याच्यानंतर बाजारामध्ये ना पहिले बघा एक एक रुपयाला ते छोटे छोटे गोंडे असे मिळायचे लाल आणि हिरव्या कलरमध्ये. त्याला लेडीजसुद्धा बांधायच्या हातामध्ये. म्हणजे मला जसं आठवतं, मी शाळेमध्ये असताना मला हातामध्ये ते बांधायला खूप आवडायचं. त्याला एक घुंगरूसुद्धा असायचं, त्याचा कलर वगैरे काहीही जात नव्हता. खूप दिवस हातामध्ये राहिले ना तरी छान वाटायचं. पण आता ते मला असं दिसलंच नाही, ते मी खूप खूप शोधलं. हे पाहून नाही का जुन्या आठवणी ताज्या झाल्या, पण ते नाही मिळालं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या आम्ही राख्या पाहिल्या, म्हटलं देवाला वगैरे घ्यायचे होते ते छोटे छोटे गोंडे. तर मग दुसऱ्या बऱ्याचशा राख्या पाहिल्या आणि अगदी स्वस्तापासून अगदी खूप महागापर्यंत राख्या इथं अवेलेबल होत्या, जशा पाहिजे तशा होत्या. इथं पाच स्पिनरमध्ये पण या पद्धतीच्या सुद्धा होत्या. आता रक्षाबंधन आली की सगळ्याच मुलींची गडबड चालते राखी घेण्यासाठी भावांसाठी, आणि शक्यतो बाहेरगावी कुठं लांब असले भाऊ की मग कुरिअर करावे लागतात. आता मीच उडीसाला होते, तर मग मला तिकडनं एक 15-20 दिवस अगोदरच मी राखी घ्यायचे, किंवा मग सामान जर मिळालं मला तिथं तर मग घरी बनवायचे आणि मग तिथनं मी 15-20 दिवस अगोदरच भावांसाठी राख्या सगळ्या पाठवून द्यायचे. पण आता शक्यतो आता ह्या वर्षी घरीच आहे. मागच्या वर्षी पण घरीच होतो आणि ह्या वर्षी नाही तर त्याच्या अगोदर सगळे रक्षाबंधन माझ्या बाहेरच गेलेले, स्वातीचे आणि माझे पण. गेल्या वर्षापासून आम्ही आहेत रक्षाबंधनला दोघी पण घरी, नाहीतर मग बाहेरनंच पाठवाव्या लागायच्या. तर बाजारामध्ये ना एक छान अशी थीमच्या राख्या आलेल्या आहेत. भैया आणि भाभी म्हणजे कपल राखी आलेली आहे. आता मारवाडी समाजामध्ये ना शक्यतो कपल राखी म्हणजे वहिनींना सुद्धा राखी बांधतात ते त्यांच्या भाभींना. आपल्या तर वहिनी म्हणतात, वहिनींना सुद्धा राखी बांधतात. हे पहा, अशा पद्धतीच्या खूप सुंदर सुंदर राखी होत्या. तर ही जी मोठी राखी आहे ना ती भावासाठी आणि जी लटकती राखी होती ना ती बहिणीसाठी. तर अशा भैया आणि भाभी थीममध्ये राख्या आल्या होत्या, तर फार आवडल्या मला त्या. पण आपल्यात नाही बांधतात, आपल्यात फक्त भावालाच बांधतात, त्याच्यामुळे आम्ही काही घेतल्या नाही. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या होत्या, एक त्याच्यामध्ये नाजूक असे मोती होते ना, ह्या आम्ही देवांसाठी घेतल्या. आणि आपल्या जरी हातात लेडीजच्या एक बांधली तरी ती मस्त वाटणार आहे, म्हणजे एक छान होतं ते बाकी दुसरं काही घेण्यापेक्षा. तर ह्या राख्या पहा किती सुंदर आहेत मोत्यामध्ये. तर ह्या सुद्धा म्हणजे कपल राखीमध्येच होत्या. तर असंख्य व्हरायटींमध्ये ह्या शॉपमध्ये राख्या आलेल्या होत्या. खूप मोठं शॉप हे कापड बाजारात आलेलं आहे. म्हणजे मी तर पहिल्यांदाच पाहिलं, नाही तर छोट्या मोठ्या शॉपमध्ये असतात राख्या, म्हणजे व्हरायटी असते. पण ह्या दुकानामध्ये प्रत्येक व्हरायटी वेगळी होती, प्रत्येक म्हणजे प्रत्येक व्हरायटी वेगळी. आणि अगदी इथं 10 रुपयापासून तर 300, 400, 500 रुपयापर्यंत एक राखीची प्राईज होती. इतक्या साऱ्या व्हरायटींमध्ये राख्या होत्या छान छान. आणि दुसरी एक गोष्ट, जसं की आपण कुरिअर करतो भावाला, तर मग हे असे छोटे छोटे पहा, त्याच्यामध्ये सुद्धा होते आणि त्या ग्रीटिंगमध्ये हळद कुंकू आणि तांदूळ सुद्धा होते. म्हणजे जे हे आपण राखी बरोबर हे सगळं करतो तर हे तांदूळ वगैरे शुभ असतात ना द्यायला पण. तर मग हे असे छोटे छोटे मस्त असे सुंदर ग्रीटिंग सुद्धा होते, जे की मला फार आवडले ते ग्रीटिंग. आणि म्हटलं आता आपल्याला लांब तर काही घ्यायचं नाही म्हणून मी काही घेतले नाही, लांब कोणाला पाठवायचे नाही. त्यानंतर ना आता गणपतीचं सीझन सुरू झालं की असे हे जे शोपीस असतात ते भरपूर विकायला येतात. तर शक्यतो नाही अशा रस्त्यांवरती बसलेल्या लोकांकडनं थोडीशी खरेदी नक्की करत जा, गरज नसली तरीही करत जा 50-100 रुपयाची. बिचारांचं पोट त्याच्यावरतीच असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी ना आमच्याकडं भरपूर येतं डेकोरेशनच्या. मागच्या वर्षी तुळशी बागेतनं पण भरपूर आणलेल्या आहेत. पण बसली होती बेचारी, अजून तिची बोहनी पण झाली नव्हती. म्हटलं चला 100-150 रुपयाचं तिच्याकडनं सामान घेतल्याच्या नंतर आपल्याला काही कुठं कमी पडणार नाही, म्हणून मग ह्या चिमण्या दोन मी घेऊन टाकल्या. म्हणलं असू द्या, कुठं पण लावता येतील, नाहीतर मग ध्रुवला खेळायला होतील. तर क्यूटच्या ह्या चिमण्या पहा, तिने आम्हाला फक्त ना 100 रुपयामध्ये दोन दिल्या. तसं आपण दुकानात घ्यायला गेलो की खूप महाग अशा देतात, पण 100 रुपयात तिने 150च्या दोन सांगितल्या, पण आम्हाला देताना तिने 100मध्ये दिल्या. म्हणल्या 100ला दोन देते घ्या. त्यानंतर कापड बाजारात गेलं की खूप अशी गर्दीच गर्दी सगळीकडे. आणि त्यातली त्यात आता गौरी गणपतीचा सण आला आहे, रक्षाबंधन आलेलं आहे, ह्या महिन्यात आता सणच आहेत सगळे, त्यामुळे सगळीकडं गर्दीच होती. आणि आम्ही कसं सकाळ सकाळ आलो होतो, त्याच्यामुळे इतकं काय असं आम्हाला जास्त गर्दी जाणवली नाही. त्यानंतर इथे पहा 15 ऑगस्टसाठी छान असे टी शर्ट मुलांचे आले होते. तर थोडेसे काय आहे ते टी शर्ट मला महाग वाटले, त्याच्यामुळे मी नाही घेतले. त्याची 700-750 रुपये प्राईस होती. म्हटलं इतकं कशाला पाहिजे ह्या टी शर्टला, त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं, नाही तर घ्यायचं होतं. म्हटलं ऑनलाईन पाहूयात. त्यानंतर मग दुकानामध्ये ना गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी हे असे लटकन, वस्त्र असं सगळं काही म्हणजे सामान लागले. आतापासूनच थोडं थोडं, अजून इतकं काय आलं नाही, पण काही काही गोष्टी नवीन आल्यात, त्या तुम्हाला आता पुढं समजेलच काय आलं ह्या वर्षी मार्केटमध्ये नवीन. तर हे बघा, हे दरवाजेवरचे जे शुभ स्टिकर असतात ना, याची छान अशी व्हरायटी आली होती. म्हणजे मी तर हे कलर कॉम्बिनेशनमध्ये इतके स्वस्तात मस्त पहिल्यांदाच पाहिले. 70 रुपयाला पॅकेट होतं. पहा ना हे किती छान, याच्यामध्ये दोन हत्ती दिलेले आहेत, म्हणजे गजलक्ष्मी माता वरती सोंड करून होत्या. त्याच्यानंतर गायचे सुद्धा इथं होते. म्हणजे भरपूर व्हरायटीमध्ये खूप मस्त होते. हे दरवाजाला लावण्यासाठी शुभ लाभ हे सुद्धा चिन्ह होते. तर मग यातले आम्ही 2-3 स्टिकर घेतले, म्हटलं होतील आपल्याला लावायला. म्हणजे मस्त कलर कॉम्बिनेशन वगैरे छान, कारण कालच स्टॉक आलेला होता त्यांच्याकडनं आणि त्यांनी सांगितलं की आत्ता आम्ही सकाळीच हे सगळे बॉक्सेस ओपन केले, तर त्याच्यामुळे याची अजून विक्री झालेली नाही. त्याच्यामुळे खूप मस्त असंख्य व्हरायटीमध्ये छान छान होतं, काहीतरी वेगळं पाहायला मिळालं ह्या स्टिकर्समध्ये. नाही तर दरवेळेस काय असतं तेच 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 पाहायला मिळतं, पण ह्यावेळेस थोडंसं काहीतरी वेगळं. तर असं बघा टू साईड टेपने याला चिटकवायला बॅक साईडने दिलेलं होतं आणि क्वालिटी पण मस्त होती. 70 रुपयेच प्राईस होती त्याची, जास्त नाही. आता जवळच येत आहे गोकुळाष्टमी, त्याच्यामुळं आपल्या बाळकृष्णाचे कपडे वगैरे भरपूर छान छान डिझाईन कलर्समध्ये होते. त्यानंतर असे लटकन सुद्धा गणपती बाप्पांचं आता डेकोरेशन करण्यासाठी खूप छान असे वेगळे वेगळे लटकन सुद्धा आलेले आहेत मार्केटमध्ये. 70 रुपये जोडीपासून अगदी 200-300 रुपये जोडी याची प्राईस आहे. जसं आपण घेऊ तसं आहे.
आता काय गणपती बाप्पा येणार आहेत, त्यामुळं काय डेकोरेशनच्या सामानांची मार्केटमध्ये कमीच नाही. अगदी गेल्याच्या नंतर डोळेच फिरतील इतकं डेकोरेशनचं सामान आलेलं आहे. तर 150 रुपये जोडी, 120 रुपये जोडी, 200 रुपये जोडी अशा याच्या सगळ्यांच्या किमती होत्या. तर हे जे टॅझल आहे ना, याच्यामध्ये सुद्धा नवीन व्हरायटी आलेली आहे ह्या वर्षी, जे की दरवर्षीपेक्षा थोडंसं वेगळं दिसलं मला. तर हे जे पर्पल कलरचे, ब्ल्यू कलरचे फ्लावर्स आहेत ना, हे थोडंसं दरवर्षीपेक्षा मला नवीन दिसलं. आणि 180 रुपये जोडी होती याची. तर चांगलं वाटलं ते, म्हणजे काहीतरी वेगळं होतं, युनिक होतं. तर इकडचे पहा 130 रुपयेपासनं 500 रुपये जोडीपर्यंत हे सारे लटकन होते. म्हणजे खूप सारी व्हरायटी होती. आपण जसं घेऊ तसं आहे मार्केटमध्ये लागलेलं. अजून तरी यायचंय, अजून मला असं वाटतं 15 तारखेच्या नंतर खूप सारं येईल. तर हे पण छान होते. हे रेग्युलर आहे, तर पण हे मागच्या वर्षी पण पाहिले होते, पण जे नवीन आलंय ना ते तुम्हाला आता पुढे दाखवते मी. मला कोणतं आवडलं जे की नवीन आलेलं आहे मार्केटमध्ये. तर ब्लू कलरचं हे जे दिसतंय ना तुम्हाला पर्पल कलरमध्ये, ते खूप छान होतं. लाईटमध्ये पण लावल्याच्या नंतर ते सुंदरच दिसणार आहे. त्या थीममध्ये जर आपण डेकोरेशन केलं ना तर काहीतरी वेगळं वाटेल. तुम्हाला एक हातात घेऊन सुद्धा दाखवते मी पुढे किती छान आहे ते. तर हे पाहते, हे आहे जे पर्पल कलरमध्ये दिसतंय ना, त्याच्यामध्ये कलर सुद्धा होते. हे बघा, मी आता हातात घेतले ना येल्लो कलरचं हे, आणि त्याच्या शेजारचंच पहा, हा कलर मला फार आवडला. लाईटमध्ये हा खूप छान दिसणार आहे लावल्याच्या नंतर, आणि त्या थीममध्ये आपण केलं ना की ते सुंदर दिसणार आहे, म्हणजे त्याच कलर कॉम्बिनेशनमध्ये. त्यानंतर इथे हे पहा, हे कमळाची फुलं, गणपती 150 रुपयापासनं 200, 250 असं, म्हणजे आज जसं घेऊ तसं सामान मार्केटमध्ये खूप सारं आलेलं आहे. आणि अजून मातीचे ज्या मूर्त्या, स्टॅच्यू वगैरे असतात ना, ते काय आलेलं नाहीये. हे पहा, हार पण किती छान 70-80 रुपयांमध्ये फोटोला हार घालायचे किंवा गणपती बाप्पांना हार घालायला सुद्धा आलेले आहेत. पण असली फुलांचा जो मान आहे तो एक वेगळाच आहे, म्हणजे असली फुलांचाच मान असतो. पण आता सजवणं किंवा डेकोरेशन करणं सगळ्यांनाच आवडतं आणि सगळेच गौरी गणपतीच्या सणाची अगदी वर्षभर वाट पाहतात. गणपती बाप्पा बसण्याच्या अगोदरच महिनाभर आपली तयारी चालते की कसं डेकोरेशन करायचं, काय करायचं, कसं घेतल्याने छान राहील, हे आपल्या डोक्यामध्ये असतं. मग आपण सामान शोधू लागतो. त्याच्यामुळेच आज आम्ही मार्केटमध्ये आलोय. म्हटलं की काय आपल्याला म्हणजे करता येईल, म्हणजे अगोदरच आपण पाहिलं ना एक दोन वेळा मार्केटमध्ये जाऊन की आयडिया लागते की आपल्याला काय घ्यायचंय, कसं घ्यायचंय. एकदम अचानक गेलं ना की आपण काहीतरी उचलून आणतो आणि मग ते करताना वेगळंच होतं आणि विचार आपण एक केलेला असतो. त्याच्यामुळे मग अगोदरच प्लॅनिंग डोक्यामध्ये असलं, 2-3 वेळा मार्केटमध्ये गेलं की आपल्याला काय करायचंय, कसं करायचंय, तर मग छान असं डेकोरेशन होतं. ते इथं पहा, 80 रुपये जोडी होती ही. छान थोडं स्वस्त वाटलं आणि छान पण होतं, म्हणून मग म्हटलं एक चला घेऊन टाकावेत, म्हणून 2 जोड्या घेतल्या आम्ही. त्याच्यानंतर आता म्हटलं बाळकृष्ण आपलं गोकुळाष्टमी जवळ येत आहे आपल्या बाळकृष्ण भगवानांची, तर तो सुद्धा पाळणा वगैरे पण आम्हाला घ्यायचा होता, कारण गेल्या वर्षी त्यांना पाळणा खूप खराब झालता. मग म्हटलं चला नवीन घेऊयात, मार्केटमध्ये आले असतील तर. पाळणे वगैरे सुद्धा मार्केटमध्ये खूप छान छान प्रकारचे आले होते. त्याच्यानंतर बाळकृष्णांचे कपडे, हे पहा किती सुंदर सुंदर पाळणे आले होते मार्केटमध्ये. जसे घेऊ तसे आहेत.
छोट्या साईजमध्ये अगदी 150 रुपयापासनं 1,500, 3,000. लाकडी पाळणे तर महावीरमध्ये इतके छान होते 3-3.5 हजारापर्यंत. आणि खरं तर लाकडी पाळणाचा आम्ही अगोदर पाहिला होता स्वातीने आणि मी, पण त्यातला खूप मोठा होता आणि छोट्याचा सगळा स्टॉक आउट झाला होता. म्हणजे 3,500वाला जो होता ना तो खूप मोठा होता आणि त्यातलाच एक छोटा पण होता ते म्हटले, पण तो सेल झालेला होता ऑलरेडी, एकच त्या ताईंनी घेतला होता, मग आम्हाला नाही मिळाला तो. आता परत मार्केटमध्ये जाणं पण होणार नाही आणि स्टॉक पण परत घेतोय की नाही अशी त्याची म्हणजे त्यांनी गॅरंटी पण नाही दिली, त्याच्यामुळे म्हटलं असू दे, मग आम्ही एक घेतला. त्यानंतर इथे पहा छोटे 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 असे हे 10-10 रुपयाला हार होते, जे की आपण घरातल्या देवाऱ्यांमध्ये घालू शकतो. देवाच्या ज्या मूर्त्या असतात आपले गणपती बाप्पा, अन्नपूर्ण माता, जे पण छोट्या छोट्या मूर्त्या आहेत घरामध्ये, आपल्या स्वामींची मूर्ती, तर म्हटलं घेऊन टाकावेत मग ते पण. तर ते एक 5-6 हार आम्ही घेतले. त्यानंतर मग पूजेचं सामान जे पण आपल्याला लागतं काय असेल ते सगळं घेतलं. कारण पूजेचं सुद्धा ना छोटं मोठं सगळं सामान मार्केटमध्ये आलं की मग एकाच दुकानात घेतलं की बरं पडतं आणि लिस्ट आउट करून आणलं की मग एखादी वस्तू सुटत नाही, म्हणून मग लिस्ट आउट करून आणली होती घरनंच काय काय पाहिजे ते. मग लिस्ट करून आणल्यामुळं सोपं पडतं, म्हणजे विसरत नाही एखादी गोष्ट. त्यानंतर ह्या दुकानामध्ये ना शेजारच्या समोर लाटण्यांची भरपूर व्हरायटी होती. तिथं वेगळे वेगळे सिसमचं लाटणं, सागाचं लाटणं, अशा बऱ्याच व्हरायटी होत्या. तर मग म्हटलं होते 2 लाटणे, पण आलं तर मग व्हरायटी पाहिल्याच्या नंतर एखादं म्हटलं चला आपल्या स्टॉकमध्ये ठेवूयात. मग ह्या टाईपचं असं मोठं लाटणं नव्हतं, मग ते मोठं घेतलं. आणि एक हे पहा इतकं छोटंसं लाटणं होतं हे, छोटं असून पण हे सगळ्यात महाग होतं. तर मग मी त्यांना विचारलं की हे इतकी छोटी छोटी लाटणं कोण नेतात, तर ते म्हटले जे मारवाडी गुजराती लोक जे असतात ना ते छोट्या छोट्या रोट्या करतात, चपात्या करतात, तर त्यांच्याकडे असंच नेतात. तर त्यांच्या दुकानातलं सगळ्यात महागडं लाटणं हे पहा होतं, हे ब्लॅक कलरचं. त्यांनी असं सांगितलं की हे सगळ्यात महाग विकलं जातं आणि ते लोक शक्यतो याचाच वापर जास्त करतात. तर मग मी म्हटलं होतं एक घेऊन पाहावं, पण मग नंतर म्हटलं नको, आपल्या म्हणजे हातामध्ये नाही येते आणि उगाचच मग घेऊन वापरात नाही आलं तर ते तसंच पडन. त्यानंतर मला एक हँड चॉपर घ्यायचं होतं. कसं लाईट वगैरे गेल्याच्या नंतर शक्यतो इन्व्हर्टर आहे, पण एखादं असलेलं बरं असतं, कारण अगोदरचं माझं तुटलं होतं, दोरीचं होतं. तर मग ह्यावेळेस मी म्हटलं दोरीचं ट्राय न करता आपण दुसरं ट्राय करावं. तर यातली एक वेगळी व्हरायटी होती, तर त्या काकांनी मला दाखवली की अशी एक वेगळी व्हरायटी आलेली आहे म्हणून, आणि दोरीपेक्षा तुम्ही हे घ्या म्हटले, हे चालतंय जास्त. तर मग म्हटलं चला म्हणतायत ते, तर मग एक ट्राय करायला काय आपल्याला हरकत नाही. आणि काही जास्त महाग पण नव्हतं, 120 रुपयांमध्येच दिलं त्यांनी. आपलं कधी मधी कांद्याची जर आपल्याला पेस्ट हवी नको असेल, असा थोडासा कांदा चॉप केलेला पाहिजे असेल तर मग त्यासाठी बरं पडतं, किंवा टोमॅटोसाठी पण. तर मग अगोदरचं आमचं ना खराब झालेलं भरपूर दिवस झालते, मग त्याच्यानंतर मी घेतलंच नाही, म्हटलं असू द्या इन्व्हर्टरवर तर आपलं चालतंय मिक्सर. पण एखाद्या वेळेला काही काही गोष्टी मिक्सरमध्ये न करता आपल्याला अशा बऱ्या पडतात याने. तर मग म्हटलं चला एक घेऊन टाकावं. तर हे हातानेच होतं बघा, हे दोरीचं होतं आणि हे हाताने वरनं प्रेस करायचं होतं. कम्पेअर टू दोरीचं अगोदर आम्ही वापरलं होतं म्हणून मग मी ते नाही घेतलं, तेच घेतलं फक्त 120 रुपयांमध्ये. आता पाहू त्याचं कसा काय आहे, जर चांगलं वाटलं तर तुम्हाला मी नक्कीच सांगेल की ते छान आहे यूज करायला किचनमध्ये म्हणून. कारण एक 4 ते 5 वेळा यूज केल्याशिवाय मला कळणार नाही ते चांगलं आहे की काय, कारण फक्त 120 रुपयाचंच आहे, त्याच्यामुळे त्याची काही मी गॅरंटी देऊ शकत नाही. त्यानंतर इथं कापड बाजारातनं थोडंसं बाहेर पडलं की लगेच आमचं सगळं इथं फ्रूट मार्केट लागतं नगरमधलं आणि चांगले मस्त असे फ्रूट्स मिळतात फ्रेश तिथं. त्यानंतर आमचं बऱ्याच दिवसाचं चाललं होतं चांदीची पावलं आणि स्वस्तिक घ्यायचं. ॲक्च्युली एका जे आहेत आमच्या फॅमिलीमधले सोनार, त्यांना आम्ही 2-3 वेळा म्हणलं, पण त्यांना काही बिझी असतील त्याच्यामुळे त्यांनी पण काही हे नाही केलं. मग म्हटलं चला आता मार्केटमध्ये आलोयच, सांगितले होते बनवायला पण जसे पाहिजे तसे नव्हते मिळत आम्हाला. मग म्हणलं चला मार्केटमध्ये आलोयच तर घेऊन जावा, बऱ्याच दिवसाचं आमचं चाललेलं आहे उंबरठ्यावर चांदीची पावलं आणि स्वस्तिक लावायचं. आता जसं घर बांधलं, घरामध्ये राहायला आलो, तर त्याच्यानंतर 2-3 वेळा आम्ही ऑर्डर दिली ती, पण म्हटलं समोर पाहूनच घेऊयात, आता असू द्या जसं पाहिजे तसं एकदा नाही बनवल्याच्या नंतर मग नाही इच्छा होत. मग म्हटलं आता ज्यावेळेस आपण शॉपमध्ये जाऊयात त्याच वेळेस आपण समोर पाहून घेऊयात. तर उंबरठ्याला चांदीची पावलं आणि स्वस्तिक असलेलं खूप चांगलं असतं. तर मग बरीचशी याच्यामध्ये व्हरायटी होती, म्हणजे अगदी लहानांपासून मोठी साईज ही होती. तर मग 2-4 डिझाईन पाहिल्या आणि त्याच्यानंतर मग नंतर आम्ही चॉईस केल्या. आणि अगोदर मी फसलेच, कारण दोन्ही जे पावलं होते ना त्या पावलांवरती वेगवेगळे डिझाईन होते. तर मी म्हटलं असं काय होतंय, म्हणजे एका पावलावर एक डिझाईन, दुसऱ्या पावलावरती दुसरी डिझाईन, तर दुसरं आपण जर त्याला मॅच केलं तर तो अंगठा दुसरीकडे जात होता. मग नंतर मला कळालं की नाही अरे दोन्ही पण पावलांवरती सेम डिझाईन आहे. जे विकत होते त्यांना सुद्धा माहीत नव्हतं हे दोन्ही पण पावलांवरती सेम डिझाईन नाही आहे, अंगठे एक साईडने आले पाहिजे आणि डिझाईन वेगळी वेगळी असते, हे नंतर लक्षात आलं. त्यानंतर मग ह्या पावलांना हे स्वस्तिक मॅच होत होतं, मग ते घेतलं आम्ही, म्हणजे ते चॉईस केलं. आणि छान म्हणजे 2 पावलांच्या जोड्या आणि 2 स्वस्तिक असं घ्यायचं होतं आम्हाला. तर 2-3 दुकानामध्ये आम्ही अगोदर पाहिलं आणि मग नंतर एका दुकानातनं घेतलं. आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल की आम्ही कुठलं घेतलं, अजून का आम्ही चॉईस केलेलं नाही, याच्या अगोदर पण आम्ही 2 शॉप पाहिलेले आहेत. तर मग आता मला हे परफेक्ट वाटलं सगळ्यात. त्यानंतर ह्या दुकानामध्ये चांदीच्या इतक्या छान छान वस्तू होत्या, जसं आपण देवाची भांडी, पुन्हा देवाला नैवेद्य ठेवण्यासाठी समया, लोटे, पंत्या, दिवे, इतकं मस्त मस्त ग्लास, तांबेमध्ये खूप हे बघा पंचारती करण्याचं हे खूप छान छान व्हरायटीमध्ये म्हणजे चांदीच्या सगळ्याच वस्तू होत्या इथं. आपण कसं काही काही जण पूजेसाठी आहे ना फक्त चांदीच्या वस्तू वापरतात, पितळाऐवजी त्यांच्या घरात सगळं चांदीचं असतं. म्हणजे मी एका काकूंच्या घरामध्ये पाहिलेलं आहे स्पेशली देवाला नैवेद्य ठेवण्यासाठी सगळे त्यांनी चांदीची भांडी वापरलेले होते.
समया, निरंजना, दिवे सगळं चांदीचं. त्यांच्या देवाऱ्यामध्ये सगळ्या वस्तू चांदीच्याच होत्या. तर स्पेशल हे चांदीच्या वस्तूंचंच दुकान आहे. करंडे सुद्धा चांदीचे खूप छान छान व्हरायटीमध्ये तिथं होते. त्यानंतर हे पहा, दुसऱ्या दुकानात आलतो आम्ही. तिथं सुद्धा हे किती मस्त असे पहा ग्लासांची डिझाईन, एक बॉटल सुद्धा होती चांदीची. आणि मला आवडलेलं सगळ्यात जास्त ते म्हणजे पहा हा ट्रे खूप छान दिसत होता हा. पण हा घ्यायचा कशासाठी, म्हणजे याचा वापर तरी काय होणार आहे? आणि मला असं वाटतं त्याची 7-8 हजार रुपये प्राईस तर आरामशीर असणार आहे, त्यापेक्षा कमीच नाही. मी काय ॲक्च्युअल प्राईस त्याची विचारलं नाही, पण त्याचं जे कारागिरी जे बनवलं होतं ना ते खूप मला आवडलं त्या ट्रेचं. पण त्याचा यूज काय होणार म्हणून मग मी नाही घेतलं. म्हणलं एवढे पैसे कशाला इन्व्हेस्ट करून ठेवायचे. आणि त्यानंतर मग कापड बाजारात आतमध्ये आल्याच्या नंतर ना आपल्या बाळकृष्णाजींना ना डोक्यामध्ये घालायचा एक टोप पाहिला मी. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीला सुद्धा हा घालता येईल. तर मग खूप छान छान असं बाजारामध्ये विकायला आलेलं आहे, जन्माष्टमी जवळच आलेली आहे त्यामुळं मग ते घेतलं आम्ही. बाळकृष्णाजींना आणि स्वामींना एक एक दोघांना टोप घेतला डोक्यामध्ये घालायला. त्यानंतर जसं की मी म्हटलं राखी आम्ही घरी बनवत असतो, गेल्या वर्षी नव्हत्या बनवल्या, तर मग ह्या वर्षी पण म्हटलं चला बनवूयात, कारण गेल्या वर्षी टाईमच नाही मिळाला मग सामान आणून घरी बनवायला. तर मग अगोदरच आता बाजारात गेलो. हे पहा, आपण कमीत कमी स्वस्तात मस्त 200-250 रुपयांमध्ये खूप साऱ्या राख्या मटेरियल आणून बनवू शकतो. आता हे जे इथून सामान घेतले ना ते फक्त मी 200-250 रुपयाचं सामान घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या बऱ्याचशा राख्या होत्या. आपण 100 रुपयामध्ये पण खूप साऱ्या राख्या बनवू शकतो, कारण कुंदनमध्ये, स्टोनमध्ये बरंच म्हणजे मार्केटमध्ये सामान उपलब्ध असतं. तर आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही दाखवू की आम्ही घरी राख्या कशा बनवतो त्या. त्याच्यानंतर ना थोडीशी आता मार्केटमध्ये गेलं आणि आपल्यासाठी काय घेणार नाही असं कधी होतच नाही. मग सगळ्यात फेवरेट वस्तू म्हणजे माझे इयरिंग्स. मग त्याच्यावरती नजर पडली, तर खरं तर हे घ्यायचे नव्हते, इयरिंग्स घेण्याचं काही डोक्यात नव्हतं, पण मग थोडीशी डिझाईन आवडली, छान दिसले की मन राहवत नाही. आणि मेन म्हणजे ते जे इयरिंग्स आहेत ना अगोदर तुम्ही जे पाहिले, मी तुम्हाला नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये पण दाखवन, ते इतके छान, थोडेसे कॉस्टली असतात पण खूप मस्त असे टिकतात जास्त दिवस, त्याची शाईन वगैरे पण जात नाही. आणि घातल्यानंतर त्याचं जे एक लुक असतं, एक शाईन असते, खूप म्हणजे अशी टिकती, रिच वाटतात ते इयरिंग्स घातल्याच्या नंतर. त्याच्यामुळे त्या पॅटर्नमधले बरेचसे इयरिंग्स आहेत आमच्याकडं आणि अगोदर वापरलेले सुद्धा आहेत. त्यानंतर म्हटलं चला आलेच तर मग थोडेसं लिपस्टिकचे शेड पाहावेत, कारण अगोदरचे संपले होते. तर मला आवडणारा हा शेड आहे. दरवेळेस आल्याच्या नंतर पहिला अगोदरचा संपला की दुसरा शेड मी घेऊन जात असते संपायच्या अगोदरच, तर पहिला संपतच आलेला आहे ऑलमोस्ट, तो संपलायच. मग म्हटलं चला आलोयच तर मग घेऊन जावा. मग पाऊस हलका हलका येत होता. झाली बरीचशी shopping झाली, शक्यतो पूजेची shopping झाली. आज पूजेचं सामान आम्ही घ्यायला स्पेशल आलो होतो आणि डेकोरेशनचं काय सामान मार्केटमध्ये नवीन व्हरायटीमध्ये आलंय का ते पाहण्यासाठी आलतो, पण इतकं काय अजून लागलेलं नाही. हो, सामान खूप सारं नवीन आलंय, पण अजून त्याचं म्हणजे त्यांनी लेआउट केलेलं नाहीये, कारण आता ते म्हटले रक्षाबंधन आणि पोळा संपल्याच्या नंतर मग ते सगळं आम्ही काढणार, जन्माष्टमी वगैरे झाल्याच्या नंतर. आत्ताच काही काढणार नाही म्हणले, तुम्ही एक 15-16 तारखेच्या नंतर या. त्यानंतर आता काय आहे, पुण्यामध्ये तर सगळं सुरू झालंय विक्री, ही सगळी विक्री सुरू झालेली आहे. कारण येतंय यूट्यूबवरती पण येतंय, इंस्टाग्रामला पण येते. खूप छान छान अशा व्हरायटींमध्ये पुण्यामध्ये सामान विकायला सुरू झालेलं आहे. तर पाहूयात पुण्याला जर भेटला दाजींना टाईम तर पुण्यालाच एक चक्कर होणार आहे. कारण पुण्यामध्ये जी व्हरायटी आहे ना डेकोरेशनच्या सामानाची ती कुठंच नाही. कारण असंख्य व्हरायटींमध्ये तिथं सामान असतं गौरी गणपतीच्या डेकोरेशनचं. गेले 2 वर्ष झाले, म्हणजे लास्ट इयर पण आणलं होतं आणि त्याच्या अगोदरच्या वर्षी पण बहिणीला सांगितलं होतं, तिने तिथनं पाठवून दिलं होतं. रस्त्यामध्ये खूप असा पाऊस लागला. मग आम्ही केडगावमध्ये जी वेशी आहे, ही खूप जुनी आहे ही वेश, तर वेशी म्हणतात त्याला. हे पहा जुना दरवाजा वगैरे तर इथं आहे अजून सुद्धा. हे मला असं वाटतं किती जुनं असन हे सांगता येत नाही, कारण याचं काहीच म्हणजे माहितीच नाही, म्हणजे सांगू शकत नाही हा किती जुना दरवाजा असन. अजून सुद्धा किती हे आहे पहा ना, किती स्ट्रॉंग आहे. याच्यावरती लावलेले ते काय म्हणतात ना त्याला, मला आता सांगता पण यायचं नाही एक्झॅक्ट काय आहे ते. लोखंडी पहा गोळे गोळे लावलेले आहेत गोल गोलेला. आणि ही छोटीशी इथं खिडकी पण होती, कशासाठी होती ती माहीत नव्हती मला. असं वाटतं कुणी आलं की काही चेक करायला वगैरे असेल ती ही खिडकी पहा जी दिसतीये तुम्हाला. तर पावसापासून वाचण्यासाठी तिथं जरा वेळ थांबलो, परत पुन्हा पुढं निघलो, तिथं पण खूप सारा पाऊस लागत होता. मग पावसातच आलो तिथपर्यंत आणि मग पुलाखाली थांबलो. म्हणलं चला पुलाखाली थांबल्याच्या नंतर पाऊस थोडा कमी लागल. पण एकदा पाऊस सुरू झाला की कापड बाजारातला पाऊस तर असा असतो ना की एकदा सुरू झाला की अजिबात थांबत नाही. त्यानंतर मग मस्त असं आलो सगळं सामान घेऊन. तर गावात मस्त अशा छान सगळ्या महिला सरपण घेऊन चाललेल्या आहेत. आणि मग गावात एंट्री झाली की मस्त असं फ्रेश वाटतं. गाड्या वगैरे काहीही नसतात, आपलंच गाव सगळीकडे, जिकडं पाहू तिकडं मस्त अशी ग्रीनरी, छान असं वातावरण. आणि खरंच ना आज खूप मजा आली शॉपिंगला, कारण सगळी शॉपिंग आमची पावसामध्येच झाली. म्हणजे शॉपिंग अगोदर तर झालीच होती, पण यायच्या टायमाला ऐनवेळी पाऊस लागला, शॉपिंग झाल्याच्या नंतर पाऊस लागला, हे करा आहे मात्र, नाही तर शॉपिंग झाली नसती. सगळं झालं, गाडीवरती बसलो आणि तिथनं पुढं पाऊस हलका हलका सुरू झाला.
तर पावसामध्ये भिजलोय दोघी सुद्धा. मध्ये एक दोन ठिकाणी मध्ये थांबलोय. आणि बघा आल्या आल्या गाडी इथंच लावली आहे आणि लगेच ती गवती चहा घ्यायला उतरली. म्हणली आता पाऊस पडलाय, गरमागरम मस्त चहा प्यावा. तर पित नाही ती तर कधी, मी तर एखाद्या वेळेला घेत असते, पण
पण मी साखर नाही टाकत असं पिलं तर कधी तरी.
हा तर म्हणजे असं थोडासा फक्त कधीतरी. आणि त्याच्यामध्ये.
तर चला पावसात आल्याच्या नंतर कडक असा चहाचा एन्जॉय घेऊयात. आणि मग चला हा होता आपला आजचा व्हिडिओ शॉपिंगचा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, काय काय शॉपिंग केली ते पाहायला. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.